नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती दूत या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता एकतीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल असे सांगण्यात आले होते. मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आपल्या ट्विटर व फेसबुक पेजवरती देखील याची माहिती दिलेली होती. त्यानंतर मित्रांनो, पंतप्रधान हे महाराष्ट्र दौऱ्यावरती येत असून त्यांच्या हस्ते नमोचा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात येणार आहे असे देखील अपडेट आले होते. एकतीस मार्चला देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा हप्ता हा जमा झालेला नाही, त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये नाराजीचे वातावरण झालेलं आहे मित्रांनो. परंतु महत्त्वाचा भाग म्हणजे मित्रांनो, शासनाने हा जो हप्ता आहे तो वितरित करण्यासाठी निधीची तरतूद केलेली आहे व तसा जी आर देखील राज्य शासनाने वितरित केलेला आहे. त्यामुळे काही कारणास्तव हा जो हप्ता आहे काही कारणास्तव हा हप्ता थांबलेला असेल मित्रांनो. त्यामध्ये मित्रांनो तीन दिवस बँकांना सुट्टी देखील होती, त्यामुळे देखील हे अनुदान वितरणाचे काम जे आहे त्यामुळे मित्रांनो देखील थांबले असेल. परंतु मित्रांनो, आज आशा आहे की सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमोचा हप्ता हा जमा होईल. मित्रांनो, या योजनेमध्ये पी एम किसानचे जे पात्र लाभार्थी आहेत त्याच शेतकऱ्यांना नमोचा हप्ता हा भेटत असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, काही कारणास्तव ज्या शेतकऱ्यांचे पाठीमागील हप्ते मिळालेले नव्हते त्यांनी आता आपली के वाय सी पूर्ण केली असेल, ज्या काही त्यांच्या फॉर्ममध्ये अडचणी असतील त्या दूर केल्या असतील, तर मित्रांनो इथून पाठीमागचे काही एक हप्ता असतील किंवा दोन हप्ते असतील ते दोन हजार, चार हजार किंवा सहा हजार त्यांचे जे हप्ते पेंडिंग असतील त्या पद्धतीने त्यांच्या खात्यावरती हे अनुदान जमा होणार आहे. मित्रांनो, ज्यांना पाचवा हप्ता मिळालेला आहे त्यांना फक्त दोन हजार रुपयेच सहावा हप्ता हा मिळणार आहे. मित्रांनो, हा या हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना वाढीव अनुदान देखील आम्ही देणार आहे असे देखील शासनाने किंवा मुख्यमंत्री साहेबांनी नागपूरच्या एका कार्यक्रमामध्ये जाहीर केले होते. परंतु मित्रांनो, आताचे जे अर्थसंकल्प झाला त्यामध्ये या योजनेसाठी कोणतीही वाढीव तरतूद केलेली नाही. त्यामुळे मित्रांनो, जोपर्यंत वाढीव तरतूद होत नाही व मंत्रिमंडळामध्ये त्यांना मंजुरी मिळत नाही तोपर्यंत ह्या जो योजनेचा हप्ता आहे तो दोन हजार रुपयेप्रमाणेच शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे.
तेव्हा मित्रांनो, आज व उद्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जे पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावरती डी बी टी मार्फत आत्ताचा जो नमोचा सहावा हप्ता आहे तो जमा होईल अशी खात्री आहे मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणतीही काळजी करण्याची गोष्ट नाही मित्रांनो. शासनाने या निधीची तरतूद केलेली आहे, त्यामुळे लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती हा जो नमोचा सहावा हप्ता आहे तो जमा होईल. मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मिळाली पाहिजे, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त आपल्या शेतकऱ्यांच्यापर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. धन्यवाद.